एकोणीस ऑगस्ट रोजी जागतिक छायाचित्र दिनाचे औचित्य साधून सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने फोटोग्राफर्सचे सत्कार करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे, शंकर चौगुले, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष संदीप वाडेकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने वडार समाज खान संघ यांच्या सहकार्याने व्हिडिओ जर्नलिस्ट यांना भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार किरण सर यांनी केले, तर आभार एबीपी माझाचे पत्रकार आफताब शेख यांनी मानले. या कार्यक्रम प्रसंगी पत्रकार बंधूंची उपस्थिती होती.
कधी कधी शब्दांची ची गरज लागत नाही जेव्हा आपण वृत्तपत्र वाचतो. फक्त एक फोटो बघितला की त्या फोटोमधून सगळं समजून जातं न कळत. कधी कधी आपण कॅप्शन पण वाचत नाही किंवा कॅप्शन वाचतो, फोटो बघतो, न्यूज पण वाचत नाही. एवढा पॉवर असतो, एवढा पॉवरफुल असतो तो एक फोटो. आणि त्यामध्ये मला असं वाटतं जे छायाचित्रकार आहेत त्यांचे त्यांचं पूर्ण पूर्ण दिवस तो on call S O S सारखा इमर्जन्सी जातो. जरी पत्रकार पोचले नाही तरी त्या ठिकाणी फोटोग्राफर पोचणं हे गरजेचं असतं. त्या क्षणाचा त्या वेळेचा तो फोटो कॅप्चर करणं हे महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही ते एवढे वर्ष एवढे व्यवस्थितरित्या करत आहात त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन करते. पंधरा वर्ष मी आमदार म्हणून ह्या वास्तूत आले आहे. आज प्रथमतः खासदार म्हणून मी इथे येत आहे. हा माझ्यासाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे. अनेक असे पत्रकार सुरुवातीपासून आहेत आणि अनेक नवीन मध्यंतरीच्या काळात जॉईन झाले. तुमचा प्रवास जसा मी बघितला तसा तुम्ही पण माझा या ठिकाणी प्रवास बघितला आहे. माझे देखील माझे असतील, माझ्या वडिलांचे असतील, आमच्या पक्षाचे अनेक असे क्षण जे आम्हाला पण माहिती नव्हतं ते तुम्ही कॅप्चर केलं. कधी कधी आम्हाला आमच्या अनेक बाजू दाखवण्यात छायाचित्रकार यशस्वीरित्या त्या ठिकाणी तुम्ही काम करत असता.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.